नमस्कार, maharashtrian pangatमध्ये आज आपण परफेक्ट असा सांबार कसा तयार करायचा ते आज आपण बघणार आहोत. तर या व्हिडिओमध्ये तुम्ही बघू शकता अगदीच असा मस्त प्लेन आणि अगदीच असा पातळ मी इथे सांबार तयार केलेला आहे आणि हा सांबार खायला देखील तेवढाच छान लागतो बरं का. आणि हा असा परफेक्ट असा सांबार तयार करण्याकरिता आपल्याला सांबार तयार करत असताना सिक्रेट असे जिन्नस टाकायचे असतात आणि ते सिक्रेट जिन्नस मी या व्हिडिओमधून तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर अशा छान छान रेसिपी बघण्याकरिता maharashtrian pangatला सबस्क्राईब करा आणि बाजूची बेल घंटा देखील नक्की क्लिक करा. तर चला वेळ न घालवता पटकन रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे सांबार तयार करण्याकरिता सगळ्यात आधी मी इथे तीन वाटी तुरीची डाळ घेतलेली आहे. आता यामध्ये सिक्रेट जिन्नस म्हणजे इथे आपल्याला एक वाटी मसुरीची डाळसुद्धा टाकायची आहे. तर मसुरीची डाळ सांबारामध्ये टाकल्यामुळे सांबार अगदीच असा प्लेन व्हायला मदत होते, कारण ही मसुरीची डाळ तुरीच्या डाळीपेक्षाही अगदीच अशी मौसूत शिजून तयार होते. त्याचबरोबर सांबारामध्ये आपल्याला अगदीच असे छान अर्धा किलोच्या प्रमाणामध्ये एकदम असे पिकलेले लाल भडक टमाटर आपल्याला या डाळीमध्ये टाकून द्यायचे आहे. यासोबतच एक छान असा बारीक कट केलेला कांदा, त्यानंतर यामध्ये एक ते दीड ग्लास पाणी टाकून कुकरला झाकण लावून कुकरच्या आपल्याला पाच ते सहा शिट्ट्या काढून घ्यायच्या आहे. आता इकडे कुकर होते तोवर आता आपण दुसरा सुद्धा सिक्रेट जिन्नस बघून घेणार आहोत. तर इथे दुसरा सिक्रेट जिन्नस म्हणजे ती म्हणजे आंबट चिंच. तर आंबट चिंचेमुळे सांबार छान असा आंबट व्हायला मदत होते, त्यामुळे सांबार तयार करत असताना आंबट चिंच ही आवर्जून घातल्या जाते. जर तुमच्याकडे आंबट चिंच नसेल तर तुम्ही ज्या आंब्याच्या खुला असतात त्यासुद्धा डाळी शिजवताना एक ते दोन जरी टाकल्या तरीसुद्धा तुमचा सांबार छान असा चवीला आंबट लागेल. त्यानंतर आता यामध्ये पाणी टाकून आंबट चिंच आपल्याला चार ते पाच मिनिट शिजवून घ्यायची आहे. आणि इकडे कुकरसुद्धा छान थंड झालेला आहे आणि इथे तुम्ही बघू शकता ही डाळ अगदीच अशी छान मौसूत शिजून तयार झालेली आहे. तर सांबार तयार करत असताना आपल्याला याच पद्धतीने अगदीच अशी मौसूत डाळ शिजून घ्यायची आहे. आता या डाळीमध्ये पाणी टाकून ही डाळ अगदीच अशी एकसारखी होईपर्यंत किंवा एकजीव होईपर्यंत आपल्याला रईने छान अशी घोटून घ्यायची आहे. तर इथे तुम्ही बघू शकता मी इथे अगदीच अशी छान हाताला जोर लावून ही डाळ अगदीच अशी दोन ते तीन मिनिटांमध्ये मी इथे छान अशी एकजीव करून घेतली. आता ही सगळी पूर्वतयारी झाल्यानंतर या डाळीमध्ये आपल्याला भरपूर असं पाणी टाकायचं आहे. अगदीच असं पातळ होईपर्यंत आपल्याला यामध्ये पाणी टाकायचं आहे, कारण ही डाळ गरम केल्यानंतर अगदीच थोडीशी घट्ट व्हायला मदत होते, त्यामुळे तुम्ही यामध्ये भरपूर असं पाणी टाकून घेऊ शकता. तर तुम्ही इथे बघू शकता मी इथे छान तीन ते चार ग्लास पाणी टाकून घेतलेलं आहे आणि ही शिजलेली डाळ आपल्याला गॅसवर गरम करायला ठेवायची आहे. त्यानंतर आता ही शिजवलेली आंबट चिंच आपल्याला हाताने अगदीच अशी चोळून चोळून मॅश करून घ्यायची आहे आणि यामध्ये पाणी टाकून हे पातेलं अशा पद्धतीने हलवायचं आहे आणि त्यानंतर हे पाणी आपल्याला एखाद्या चाळणीने गाळून घ्यायचं आहे. तर इथे तुम्ही बघू शकता अगदीच असं छान इथे याचं पाणी बनून तयार झालेलं आहे. आता हे पाणी आपल्याला सांबारामध्ये टाकायचं आहे. तर हे पाणी टाकत असताना अगदीच आपण उकळत्या सांबारामध्ये टाकून घेऊयात आणि हे छान असं आता मिक्स करून घ्यायचं आहे. यामुळे सांबार अगदीच असा चवीला आंबट व्हायला खूप जास्त मदत होते.
आणि आता या सांबाराला छान अशी उकळी काढून घेऊयात. आणि आता तोवर आता आपण इकडे आता सांबाराकरिता तडकासुद्धा तयार करून घेऊयात. तर इथे मी कढईमध्ये तेल टाकलेलं आहे आणि तेल छान गरम आल्यानंतर यामध्ये भरपूर सारी आपल्याला मोहरी टाकायची आहे. मोहरी छान तळतळली की यामध्ये आपल्याला एक ते दीड चमचा जिरेसुद्धा टाकून घ्यायचे आहे. आणि जिरेसुद्धा तडतडून झाल्यानंतर यामध्ये आपल्याला भरपूर सारा कढीपत्ता टाकायचा आहे. यासोबतच तीन ते चार लाल सुक्या मिरच्या यासुद्धा आपल्याला छान परतून घ्यायच्या आहे आणि यामध्ये बाकीचे सुद्धा आपल्याला मसाले ॲड करून घ्यायचे आहे. तर मी इथे सुरुवातीला एक चमचा हळद टाकलेली आहे. यासोबतच तीन ते चार चमचा धनिया पावडर आणि चवीनुसार मिरची पावडरसुद्धा आपल्याला यामध्ये टाकून घ्यायची आहे. तर तुम्ही इथे बघू शकता अगदीच असा छान खमंग अशी फोडणी आपण या तडक्याकरिता तयार केलेली आहे. आणि हे छान मिक्स करून घ्यायचं आहे आणि हा गरमागरम तडका आता आपल्याला या सांबारावर सोडायचा आहे. तर इथे आता सांबाराला छान असा तडकासुद्धा देऊन दिलेला आहे आणि हा तडका दिल्यानंतर सांबार छान असा आपल्याला मिक्स करून घ्यायचा आहे. त्यानंतर आता यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ टाकायचे आहे आणि मीठ टाकल्यानंतर हा सांबार आपल्याला पुन्हा छान असा मिक्स करायचा आहे. यासोबतच आपल्याला इथे टाकायचा आहे सांबार मसाला. तर तुम्ही इथे सांबार मसाला टाकत असताना तुम्ही तुमच्या फ्लेवरनुसार कमी जास्त करू शकता. त्यानंतर आता हा सांबार आपल्याला अगदीच असा एक ते दोन उकड्यांमध्ये आपल्याला शिजवून घ्यायचा आहे. आणि इथे तुम्ही बघू शकता हा सांबार आपल्याला इतकाच असा पातळ आपल्याला बनवायचा आहे आणि हा सांबार पुन्हा थंड झाल्यावर थोडासा घट्ट देखील येतो, त्यामुळे जितका पातळ होईल तेवढा आपल्याला हा सांबार पातळ बनवायचा प्रयत्न करायचा आहे. खूप जास्तही पातळ बनवू नका, इथे मी बनवला त्याच पद्धतीने तुम्ही सुद्धा बनवा. आता इथे सांबार तयार झालेला आहे आणि मी इथे वरून छान अशी बारीक चिरलेली कोथिंबीर सुद्धा टाकलेली आहे आणि इथे परफेक्ट असा सांबार बनवून तयार झालेला आहे. तर या सांबारामध्ये तुम्ही इथे बघू शकता कांदा सुद्धा दिसत नाही, टोमॅटो सुद्धा दिसत नाही, त्याचबरोबर असा डाळीचा एकही कण दिसत नाही. तर आपल्याला नेहमी सांबार याच पद्धतीने तयार करायचा आहे, अगदी असा पातळ आणि अगदीच असा प्लेन. आणि मी सांगितल्याप्रमाणे तुम्ही सुद्धा एकदा तरी असा सांबार नक्की ट्राय करून बघा, सगळ्यांना नक्की आवडेल. तर तुम्हाला ही आजची रेसिपी कशी वाटली ती मला नक्की कमेंट करून सांगा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि महत्त्वाचं म्हणजे महाराष्ट्रीयन पंगतला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुन्हा अशाच एका छान नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.